बोझ लेकर के अगर एग्जामिनेशन हॉल में गए हैं तो सारे प्रयोग बेकार जाते हैं। आत्मविश्वास लेकर के जाना है।
परीक्षा यानी रिजल्ट, एडमिशन, करियर और सक्सेस का प्रेशर।
इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से मोटिवेशन।
नमस्कार, मी खुर्शीद कुतुबुद्दीन शेख, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा असरअली, जिल्हा गडचिरोली येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहे. 2021चा मला राष्ट्रीय शिक्षक सन्मानसुद्धा मिळालेला आहे. आज मी आपल्यासमोर pariksha pe charcha याविषयी आपले अनुभव शेअर करण्यासाठी आलेलो आहो. या राष्ट्रीय महामार्गदर्शक व प्रेरणादायी कार्यक्रमाचा मागील सत्र 2023 अतिशय प्रभावी व प्रेरणादायी होता. आमच्या गडचिरोली जिल्ह्यातील हजारो विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी स्वयंप्रेरणेने इथे सहभाग नोंदविला होता आणि टेलिव्हिजनच्या माध्यमातून, आकाशवाणी रेडिओच्या माध्यमातून, यूट्यूब, फेसबुकच्या माध्यमातून आणि इतर समाज माध्यमातून ते या कार्यक्रमात सहभागी झाले. आणि या pariksha pe charcha कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या अतिशय आत्मविश्वासाने भरपूर होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या शब्दांमध्ये एक सकारात्मक वृत्ती दिसली. कारण जीवनात येणाऱ्या दबावाला व समस्यांना आपण कशाप्रकारे त्यांचा सामना करावा, समोर जावे याबाबत प्रेरणा मिळाली होती. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी क्रिकेटच्या माध्यमातून दिलेला उदाहरण अतिशय मनाला स्पर्श करणारा होता, सहज आणि सोपा होता. माझ्या शाळेतली चेतना म्हणाली, सर, आता आम्ही परीक्षेला घाबरणार नाही, परीक्षा आम्हालाच घाबरणार. <laughs> खरंच मलासुद्धा तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बघून अतिशय आनंद झाला. कारण या कार्यक्रमातून माननीय पंतप्रधान महोदयांनी दिलेला जो गुरुमंत्र होता का मला हार्ड वर्क करण्यापेक्षा स्मार्ट वर्क करणे गरजेचं आहे, आणि त्यातून विद्यार्थी प्रेरित झाले, शिक्षक प्रेरित झाले होते. आता 29 जानेवारी 2024ला होणाऱ्या pariksha pe charcha या कार्यक्रमासाठी सुद्धा सर्वच विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी स्वयंप्रेरणेने आपला सहभाग रजिस्ट्रेशन नोंदविलेला आहे आणि आपण सुद्धा सर्वांनी याच्यात आवर्जून सहभागी व्हावं. कारण माननीय पंतप्रधान महोदयांच्या गुरुमंत्राने मिळणारी प्रेरणा ही अतिशय शक्तिशाली आहे. विद्यार्थ्यामध्ये, शिक्षकामध्ये आत्मविश्वास निर्माण करणारी आहे. तर आपण अवश्य pariksha pe charcha या कार्यक्रमामध्ये मनापासून सहभागी व्हावं आणि आपल्या विचारांना तिथे मांडावं अशी मी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंतीसुद्धा करतो आणि या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी शुभेच्छासुद्धा देतो. धन्यवाद.
हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे एग्जाम वॉरियर का हौसला। pariksha pe charcha 2024।